माननीय नामदार श्री गुलाबराव पाटील, मंत्री पाणीपुरवठा व स्वच्छता, महाराष्ट्र शासन तथा पालकमंत्री जळगाव जिल्हा यांच्या.
पुढे सर, या संदर्भामध्ये काही निकष राज्य सरकारने दिलं होतं, त्याच्यामध्ये 9 निकष होते की आयपास प्रणालीचा 100% वापर आपण केला, कागद प्रसार.
ची आपल्या याच्या या क्षेत्रातील शेवटची मिटिंग असल्यामुळे प्रत्येक आमदाराला मला वाटतं त्या त्या मतदारसंघातले बरेच विषय मांडण्याची आपण संधी द्यावी ही सुद्धा विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आमच्या जळगाव शहर महापालिकेमध्ये जर बघत असाल तर 2023 ला रस्ते दुरुस्तीसाठी निविदा मंजूर, ठराव मंजूर झाला होता. आज जळगाव शहराचा जर बघत असाल तर सर्व ठिकाणी चिखल झालेला, रस्ते खराब झालेले आहेत. आयुक्त साहेब पण आलेले आहेत. मी आयुक्त साहेबांना विनंती करेन की साहेब, जळगावच्या नागरिकांमध्ये मोठा रोष आहे. एकतर रस्ते नाही आहे, रस्ते आम्ही शासनाकडून आदरणीय मुख्यमंत्री मध्ये खूप निधी दिलेला आहे, पालकमंत्र्यांनी दिला आहे, आमदार गिरीश भाऊंनी, आम्ही सर्वांच्या आशीर्वादाने मदतीने निधी बऱ्याचपैकी जवळजवळ 600-700 कोटीचे कामं चालू आहे. अजून आम्हाला सुद्धा अपेक्षा आहे की डीपीडीसून सुद्धा निधी मिळेल. पण मला वाटतं महापालिकेचं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून आयुक्तांनी एक खुलासा करावा की जळगाव शहराच्या मूलभूत सुविधा देण्याची जबाबदारी कोणाची, आयुक्ताची महापालिकेची आहे, आमदारांची आहे का सरकारची आहे का खासदारची, ही जर आपण जनतेला सांगितलं, मीडिया पण समोर आहे, म्हणजे नागरिक लोकप्रतिनिधींना सतवतात आणि महापालिका बघण्याची भूमिका घेते. माझी विनंती आयुक्त साहेबांना की 2023चा तुम्ही ठराव केलेला आहे रस्ते दुरुस्तीसाठी मुरुम टाकण्यासाठी, एक एक वर्ष तुमची निविदा निघत नाही. एकीकडे तुमच्याकडे कर्मचारी नाही म्हणतात, ज्या कर्मचाऱ्यांची मुदत संपलेली आहे त्या कर्मचाऱ्याला रिन्यू आपण करायला पाहिजे, ते सुद्धा आपण करत नाही. जळगाव शहरातले जवळजवळ 60% लाईट बंद आहे पालकमंत्री महोदय साहेब, आणि अशा स्थितीमध्ये महापालिका आता ठीक आहे ती एजन्सी लावत नसेल पण आपण बघण्याची भूमिका घेणार आहेत का? मी आयुक्त साहेबांना विनंती करतो की आपण याचा खुलासा करा. सर्वात पहिले तर आपल्या मूलभूत सुविधा नागरिकांना देण्याची जबाबदारी कोणाची हा खुलासा पहिले आपण केला पाहिजे. सरकारने निर्णय घेतला त्याबद्दल मी मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ, उपमुख्यमंत्री अजितदादा, आदरणीय पालकमंत्री आदरणीय आमदार गिरीश भाऊ, आदरणीय अनिल दादा यांचा अभिनंदनचा ठराव आपण याच्यात घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो.
त्याचबरोबर आपण पाहिलं असेल की आदरणीय नामदार अनिलदा सांगितलं की शेतकऱ्यांची वीज माफ करण्याचा सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊंनी निर्णय घेतला. असे या सरकारच्या बजेटमध्ये सर्व घटकांना, शेतकऱ्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलं, युवकांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलं, आमच्या भगिनींना न्याय देण्याचं काम केलं. मला वाटतं या सरकारने चांगला बजेट दिला, सर्व घटकांना न्याय देण्याचा बजेट दिल्यामुळे मला वाटतं या सरकारचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
शिक्षक मुलांना मुलींना शिक्षण.
हा, मुलींना शिक्षण फ्री दिलं, महिलांना 50% बस सेवा फ्री दिली, असे कितीतरी निर्णय या जनतेच्या मधले जनतेतलं मनातलं सरकार आलं आणि जनतेच्या
याबाबतही महापालिकेची जबाबदारी आहे खड्डे बुजवण्याची.
सांगा मीडिया समोर सांगा की आमची जबाबदारी.
महापालिका खड्डे बुजवण्याची कारवाई करेल.
ठीक आहे, आपण त्यांना टेंडर काढायला लावू 2 कोटीचा अर्जंट.
अध्यक्ष महोदय, अजून आपल्याला मागच्या वेळेला कर्मचारी, मी तेही विनंती करतो साहेबांना, एकीकडे कर्मचारी नाही, 90 कर्मचारी शासना आपल्या महापालिकेने टेंडर त्याच्या निविदा काढून आपल्या भरती केलेलीच आहे, त्यांना दिलेलं त्यांना तुम्ही आजकडे आपल्याकडे कर्मचारी नाहीये, काय अडचण काय आपल्या दिले, पर त्यांचा गॅप गेलेला आहे. तुम्हाला जी शंका असेल ना, त्यांचा गॅप गेलेला आहे. आता एकीकडे कर्मचारी नाही, एकीकडे दुसरे कर्मचारी रिन्युअल नाही करत आहे तुम्ही, अडचण काय आपल्याला करायला साहेब?
याबाबत सिटी इंजिनियर प्रथम आपण निविदेबद्दल सांगा 2023च्या ची निविदा होती, परंतु आमच्याकडे जे अकाउंटंट आहेत त्यांनी सांगितलं की 2023ची 20 करताची निविदा होती आणि ती आता काय आपल्याला ती ग्राह्य नाही, त्यामुळे ते फ्रेश निविदा करण्याची प्रोसेस चालू आहे. आणि तरीही मी उक्त परिस्थितीमध्ये सिटी इंजिनियरना सांगितलंय आपण आपल्या यंत्रणेमार्फत तिथं मुरुम वगैरे जिथं खड्डे असतील तिथे टाकायच्या सूचना दिलेल्या आहेत.
साहेब, महापालिका आहे म्हणजे ते अकाउंटंट चालवता का तुम्ही चालवता?
नाही, ते 23ची 20 करताची निविदा होती, ती प्रोसेस माझ्या समोर आल्यानंतर मग आता चालू वर्षाची निविदा असती तर
ते सांगता तेव्हा तुमच्या लक्षात.
म्हणजे कमीत कमी रस्ते दुरुस्त तर झाले पाहिजे. तुम्ही नवीन रस्ते देऊ शकत नाही, निधी नाही तुमच्याकडे.
आपण वार्षिक हे केला होता ना.
50-50 लाखाच्या साहेब 4 निविदा होत्या 4 प्रभागाच्या, 2 कोटी सुद्धा तुम्ही जळगाव महापालिका खर्च करू शकत नाही रस्ते दुरुस्तीसाठी, किंवा मुरुम टाका किंवा तुम्ही महापालिके थ्रू रस्ते दुरुस्ती करा. म्हणजे फक्त आम्हाला कर घेणं माहिती आहे. अध्यक्ष महोदय, कर जर लेट असेल लोकांना दंड आकारला जातो, लोकांना नोटीस दिली जाते, लोकांच्या घरावर डफडे वाजले जातात आणि आमची सुविधा काय, तुमची जबाबदारी नाही का काही?
करून घेतो आम्ही, लगेच प्रोसेस करून घेतो.
अहो आयुक्त, घराणा 2.